तर फायनली मित्रांनो मसाल्यात लटपट असे दम आलूची डिश रेडी झाली आहे, सर्व केली आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, कोणत्या कोणत्या प्रकारचे इन्ग्रेडियंट साहित्य मी वापरले आहेत आणि कोणते कोणते मसाले ॲड केले आहेत. सिम्पलसी अशी डिश आहे, झटपट बनणारी, लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत खा आवडणारी आणि खाण्यासाठी ही डिश आहे, रेसिपी आहे. खूप छान अशी रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये बनवलेली आहे. तर एकदा नक्की बनवा आणि आनंद घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तर मित्रांनो पाहू शकता आपले बटाटो जे आहेत ना ते तेलामध्ये सोडले आहेत, छान प्रकारे फ्राय होतात. त्यांना गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचे, क्रिस्पी करायचे. तर मित्रांनो आपला जो मसाला आहे ना, बॅटर आहे ना दम आलूचा, छान प्रकारे कुक झालाय, शिजलाय, ऑइली वर आलाय, सेपरेट झालाय. तर पाहू शकता तुम्ही जे बटाटे आहेत ना त्याच्यावर ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळा मिरी पावडर आणि आमचूर पावडर छान प्रकारे टाकली आहे. आता त्यांना टॉस करून एकजीव करून घ्या. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण बनवणार आहोत दम आलू, दम आलूची भाजी बनवणार आहोत. तर चला सर्वप्रथम साहित्य जाणून घ्या, कोणकोणते साहित्य मी घेतले आहेत आणि कमीत कमी साहित्यामध्ये बनणारी ही दम आलूची डिश आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आनंद घ्या. दम आलू कोणत्या प्रकारे मी बनवल्यात, कशा कशा प्रकारचे साहित्य वापरल्यात, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूयात दम आलू बनवण्यासाठी आणि जाणून घेऊया साहित्य. तर दम आलू बनवण्यासाठी बटाटे, गोटी बटाटा बोलतात त्याला, छोटे छोटे आहेत, एक किलोच्या लगभग आहेत हे. तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या. उकडून घेतले आहेत, त्यांना बॉईल करून त्यांचे जे छिलके आहेत ना ते काढून घेतले आहेत. आणि इथे टोमॅटो प्युरी आहे, दोन टोमॅटोची प्युरी घेतली आहे, चार कांद्यांची पेस्ट बनवली आहे, दही आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि मिरची लसूणची पेस्ट बनवली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि हे आपले घरगुती मसाले आहेत, आगरी कोळी लाल मसाला, हळदी, जिरा, गरम मसाला आहे, धने पावडर आहे आणि अख्खे मसाले आहेत. तर हे सर्व साहित्य आहे, घरचंच साहित्य आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपी. तर पाहू शकता एक भांडं घेतलं आहे, पातेलं किंवा टोप तुम्ही काहीही बोलू शकता.
त्याच्यात टाकलं आहे तेल. तेलाचं प्रमाण थोडं जास्तच टाकायचं आहे, कारण की जे हे आपले बटाटो आहेत ना छोटे छोटे, यांना आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे गोल्डन कलर येईपर्यंत. त्यासाठी तेलाची क्वांटिटी जास्तच घेतली, नंतर आपण काढू शकतो. तेल आपला गरम झाला आहे. आता त्याच्यात काय करायचं आहे, आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे, थोडंच टाकायचं आहे. मिठाला छान प्रकारे गरम करून घेऊया. पाहू शकता मीठ आपला छान प्रकारे तेलामध्ये फ्राय होतोय. टाकायची एक चमच हळदी. गॅसचा फ्लेम करायचा स्लो आणि स्लो गॅसवर हे जे बटाटे आहेत ना आपल्याला हे छान प्रकारे गोल्डन कलर येईपर्यंत त्यांना फ्राय करायचं, जेणेकरून मीठ आणि हळद आहे ना छान प्रकारे बटाट्यांमध्ये मुरेल आणि एक छानशी अशी टेस्ट येईल. तर काय करूया, हे जे बटाटो आहेत ना सोडून पाहूया तेलात. तर तेल आपला गरम झाला आहे, जेवढे सगळे बटाटे आहेत ना त्यांना फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता आपले बटाटो जे आहेत ना ते तेलामध्ये सोडले आहेत, छान प्रकारे फ्राय होतात. त्यांना गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचे आहेत, क्रिस्पी करायचे आहेत, जेणेकरून खाण्यास एक दम आलू खाण्यास एक चांगली टेस्ट येईल. तर चला एक दोन ते तीन मिनिटं चांगले यांना फ्राय करून घेऊया आणि पुढची प्रोसेस तुम्हाला मी दाखवतो. तर आपले जे बटाटा आहेत ना छोट्या साईजचे, पाहू शकता तेलामध्ये छान प्रकारे फ्राय होत आहेत. एक वरती पाहू शकता गोल्डन कलर क्रिस्पी कलर आला आहे त्यांना. तर एक दोन मिनिटं अजून फ्राय करूया आणि काढून घेऊया. आणि जे आपले राहिलेले बटाटे आहेत ना त्यांना पण फ्राय करून घेऊया. तुम्हाला हे छान प्रकारे मंद आचेवर गॅसच्या फ्लेमवर त्यांना फ्राय करून गोल्डन क्रिस्पी करून घ्यायचे. तर चला हे बटाटे काढूया टिश्यू पेपर टॉवेल पेपरवर, त्याचा जो एक्स्ट्रा तेल आहे त्याला ऑब्झर्व करून घेऊया आणि जे उरलेले बटाटे आहेत ना त्यांना सुद्धा फ्राय करून घेऊया. तर पाहू शकता आपले जे बटाटो आहेत ना त्यांना तेलात छान प्रकारे क्रिस्पी असे फ्राय करून घेतले आहेत गोल्डन कलर येईपर्यंत. मित्रांनो हे जो आपण बटाट्याचे दम आलू करतो ना हे तुम्ही स्नॅक्समध्ये तुमच्या मुलांसाठीही करू शकता. याच्यावर ना ब्लॅक पेपर पावडर, काळी मिरी पावडर आणि चाट मसाला टाकला ना की टोमॅटो केचपसोबत लहान मुलांना खूप अशी आवडीची डिश आहे. तुम्ही उकडून बॉईल करून आहे ना त्यांना एकदा दा करून द्या, बघा खूप आनंद आणि मजेशीर डिश आहे. तर चला बटाटे तर आपले फ्राय झाले आहेत, आता पुढची प्रोसेस करूया. तर सेम पातेलं भांडं यूज केलं आहे, त्याच्यात आता काय करूया, आपले जे घरगुती गरम मसाले आहेत ना त्यांना ॲड करूया. आपण टाकूया दोन विलायची हिरवीवाली, जास्त स्पायसी नाही करत आहे मी. त्याच्यात टाकूया एक ते दोन लौंग टाकूया, थोडीशी जावेत्री टाकूया, थोडी किंचित टाकायचं आहे, मसाल्यांचा एक फ्लेवर छान प्रकारे येईल. तीन ते चार काळे मिरी टाकूया, एक चक्री फूल टाकूया आणि सगळ्या मसाल्यांना आहे ना मंद आचेवर भाजून घेऊया. आपले मसाले आहेत ना छान प्रकारे मंद आचेवर भाजतायत आणि त्या पातेल्यात जो बटाट्यांचा करपलेला भाग आहे ना एक छान अशी टेस्ट देते, फ्लेवर देते दम आलूला. त्यासाठी मी त्याला काढलं नाही, त्याच तेलामध्ये आपण बनवतोय. त्या स्टेजवर टाकूया जिरा, आवडीनुसार टाका, चवीनुसार. आणि एकदा सर्व जे मसाले आहेत ना अख्खे मसाले त्यांना भाजून घेऊया. तर आपले जे खडे मसाले आहेत ना, जिरा, लालचिनी वगैरे आपण वेलायची टाकलेली, लवंग टाकलेले, काळे मिरी सगळे तेलामध्ये चांगले छान प्रकारे फ्राय झाल्यात. आता या स्टेजवर काय टाकूया, कढीपत्ता टाकूया फोडणीसाठी. आणि हा जो कांद्याची प्युरी केली आहे आपण ना पेस्ट, त्याला सुद्धा घालूया आणि त्याला चांगलं भाजून घेऊया गोल्डन कलर येईपर्यंत. तर पाहू शकता आपला जो कांदाची प्युरी बनवलेली ना पेस्ट छान प्रकारे तेलात भाजली आहे, गोल्डन कलर आला आहे. आता या स्टेजवर काय करायचं, तीन ते चार सुक्या मिरच्यांचे तुकडे केलेत, दोन मिरच्या घेतल्या होत्या त्यांचे चार काप केलेत. सुक्या मिरच्या ॲड करायचे, अगोदर जर तेलात टाकल्या ना त्या करपतात आणि त्यांचा फ्लेवर निघून जातो. त्यासाठी आहे ना कांदा भाजून झाल्यावर आपल्याला त्या मिरच्या ॲड करायच्या आहेत. आणि ही जी टोमॅटो प्युरी आहे ना तुमच्या पसंतीनुसार तुम्ही टाकू शकता. मी दहीसुद्धा ॲड करणार आहे, त्यासाठी टोमॅटो प्युरी आहे ना जास्त नाही घालत आहे, थोडीच घातली आहे आणि ही ठेवली आहे फ्रीजमध्ये ठेवूया आपण. पुढच्या रेसिपीला किंवा पुढच्या जेवणासाठी ती उपयोगी येईल. यांनासुद्धा एकजीव करून घेऊया छान प्रकारे. तर ऑलमोस्ट दोन ते तीन मिनटं झाली आहेत. आता काय करूया, फ्राय पॅनचा झाकण हटवूया आणि पाहू शकता आपला जो बॅटर आहे ना खूप छान प्रकारे तेलामध्ये फ्राय झाला आहे, शिजला आहे. टोमॅटो प्युरी आणि कांद्याची जी प्युरी होती ना ती छान प्रकारे तेलात एकजीव झाली आहे. ऑइली आपला सेपरेट झाला आहे तेल. आता या स्टेजवर काय करायचं, जी आपण अद्रक आणि लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट बनवली होती ना ती ॲड करायची आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही ॲड करा. मी ह्या रेसिपीच्या हिसाबातच घेतल्या होत्या. सात ते आठ हिरव्या मिरच्या होत्या, अद्रक लसूण आणि कोथिंबीर होती. चला हिला सुद्धा एकजीव करून घेऊया. आपलं जे अद्रकची लसूणची पेस्ट आणि त्याचबरोबर टोमॅटो आणि कांद्याची जी प्री ग्रेव्ही बनवलेली ना आपण प्युरी, तिला एकजीव केली तेलात. आता काय करूया, दोन ते तीन मिनटं ना झाकण ठेवूया आणि जो कच्चेपणा जो आहे, जो टोमॅटोचा कांद्याचा आणि जी पेस्ट टाकली त्याचा कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल. एक दोन ते तीन मिनटं छान प्रकारे त्याला कुक करून घेऊया, तेलामध्ये फ्राय करून घेऊया, मंद आचेवर झाकण ठेवूया. तर चला फ्राय पॅनचा झाकण ठेवूया आणि जो पण आपला ग्रेव्ही जो बॅटर आहे त्याला छान प्रकारे शिजवून घेऊया, जेणेकरून जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. तर ऑलमोस्ट दोन ते तीन मिनटं झाली आहेत. फ्राय पॅनचा झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता ऑइल आपला सेपरेटली झाला आहे.
अ, मसाले छान प्रकारे शिजलेत. आता काय करूया या स्टेजवर, याचे आपले घरगुती मसाले आहेत ना त्यांना ॲड करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला हे दोन छोटे चम्मच आहेत, आपला आगरी कोळी लाल तिखट मसाला आहे, त्यांना ॲड करायचा आहे. दोन छोटे चम्मच टाकतोय, तिखटपणा तुमच्या गरजेनुसार टाका. त्याचबरोबर हा एक चम्मच टाकतोय आपला अख्खे गरम मसाले वाटलेले, त्यांना ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची एक चम्मच ही धनिया पावडर आहे आणि हा आपला मसाला आहे, त्यालाही टाकतोय गरम मसाल्याला. आणि आपण टा-, टाकूया थोडी हळद आणि सगळे मसाले आहेत ना त्यांना एकजीव करून घेऊया, फ्राय करून घेऊया. आणि या स्टेजवर टाकायचे थोडं पाणी, जेणेकरून जो आपला कांदा आहे ना आणि जो बॅटर आपण बनवला आहे जेणेकरून टोपाला लागणार नाही आणि मसाले जळणार नाहीत, याची नोंद घ्या. आणि सगळे मसाले ना एकजीव करून घ्या. तर मित्रांनो रंगत पाहू शकता, जे मसाले आपण ॲड केलेत ना खूप छान प्रकारे तेलामध्ये फ्राय झाले आहेत. आता या स्टेजवर काय करायची, ही दही आहे, अ, फेटली आहे चांगली, दहीला सुद्धा ॲड करायचं आहे आणि दहीला चांगला शिजवून घ्यायचं आहे. एक चांगली चटपटी अशी टेस्ट येईल आणि खूप छान अशी डिश बनेल. तर चला दहीलाही चांगलं फेटून घेऊ, घेतलेली दही आहे तिला मिक्स करून घेऊया छान प्रकारे आणि ग्रेव्ही तयार करूया. तर ऑलमोस्ट दोन ते तीन मिनटे झाले आहेत, फ्राय पॅनचा झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता आपला जो ग्रेव्ही आहे ना दम आलूसाठी खूप छान प्रकारे अशी फ्राय झाली, दहीनी पाणी सोडलं आणि त्याच पाण्यामध्ये पूर्ण ग्रेव्ही आहे ना शिजली आहे. तेल जो आहे आपला सेपरेटली झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, थोडीशी टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीरचाही फ्लेवर याच्यामध्ये येईल. एकदा एकजीव करून घेऊया आणि जे आपण फ्राय केलेले बटाटो आहेत ना दम आलूसाठी त्यांना टाकूया आणि एक दोन ते तीन मिनटं त्यांना सुद्धा एक दम देऊन चांगलं शिजवून घेऊया. तर आपली ग्रेव्ही बनते ना तोपर्यंत जे आपण हे बटाटो आहेत ना त्यांना तेलामध्ये फ्राय केलेले ना क्रिस्पी कलर येईपर्यंत, गोल्डन होईपर्यंत. आता काय करायचं या स्टेजवर आहे ना त्यांच्यावर थोडी थोडी काळा मिरी पावडर टाकायची आहे, वरणच टाकायची तुम्हाला. आणि हा आमचूर पावडर आहे ती सुद्धा तुम्हाला ॲड करायची त्याच्यावर थोडी थोडी आणि टॉस करून घ्यायचं, त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काळा मिरी पावडर आणि जी आमचूर पावडर आहे ना त्यांचा स्वाद आहे ना तो बटाट्यामध्ये येईल. कारण ग्रेव्हीमध्ये जर आपण हे टाकले ना तर ग्रेव्हीमध्ये त्याचा स्वाद एवढा अनुभव येत नाही, जाणवत नाही. बटाट्यावर तुम्ही टाका आणि असं मिक्स करा, टॉस करा त्यांना. आणि, अ, बहुतेक आपली ऑलमोस्ट ग्रेव्हीसुद्धा फ्राय झाली आहे, शिजली चांगली. ऑइल पाहू शकता सेपरेटली झाला आहे. तर याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर चला टॉस करून घेतो अगोदर. तर पाहू शकता तुम्ही जे बटाटे आहेत ना त्याच्यावर ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळा मिरी पावडर आणि आमचूर पावडर छान प्रकारे टाकली आहे. आता त्यांना टॉस करून एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे टॉस करायचे जेणेकरून जो आपला काळा मिरी आहे आणि आमचूर पावडर आहे ना बटाट्यांमध्ये चांगला मुरेल आणि एक छानशी अशी टेस्ट येईल.
तर सगळे बटाटे आहेत ना, एक किलो बटाटे होते, सगळ्यांना टॉस करून घेऊया आणि सोडूया आपल्या मसाल्यामध्ये. तर मित्रांनो आपला जो मसाला आहे ना, बॅटर आहे ना दम आलूचा, छान प्रकारे कुक झालाय, शिजलाय, ऑइली वर आलाय, सेपरेट झालाय आणि आपले बटाटे छान प्रकारे टॉस केल्यात काळा मिरी आणि आमचूर पावडर टाकून. तर आता काय करूया, यांना याच्यामध्ये सोडूया आणि झाकण देऊन दोन ते तीन मिनिटं छान प्रकारे दम देऊया. आता मिक्स करायचं नाही आपल्याला, मसाल्याचा एक फ्लेवर येऊन द्यायचा आहे त्याच्यात. आणि हो, हे तुम्ही ना आपल्या लहान मुलांना किंवा घरातल्यांना ना असेही देऊ शकता, ब्लॅक मिरी, काळा मिरी पावडर आणि त्याचबरोबर आमचूर पावडर आणि निंबू टाकून ना टोमॅटो केचप किंवा चटणीसोबत त्यांना द्या, खूप आवडेल. एकदा अवश्य नक्की बनवा. तर चला यांना एक दोन मिनिटं झाकून ठेवूया आणि त्यानंतर मिक्स करूया. तर ऑलमोस्ट दोन ते तीन मिनिटं झाली आहेत, फ्राय पॅनचा झाकण काढूया आणि पाहू शकता आपले जे बटाटो आहेत ना दम आलू खूप छान प्रकारे मसाल्यात लटपट करूया. आता त्यांना मिक्स करूया ग्रेव्हीमध्ये आणि दम आलूची रेसिपी सर्व करून तुम्हाला दाखवतो. तर चला सर्वात अगोदर मिक्स करून घेतो. तर पाहू शकता आपले जे बटाटो आहेत ना ग्रेव्हीमध्ये मसाल्यामध्ये छान प्रकारे एकजीव केले आहेत. तर तुम्ही रंगत पाहू शकता, मसालाही पाहू शकता, खूप छान असा मसाल्यात लटपट केले आहेत. तर आता काय करूया, या स्टेजवर आहे ना आपण घालूया वरनं फ्रेश कापलेली कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि फ्लेवरिंगसाठी आणि फ्राय पॅनचा झाकण करूया बंद ठेवूया त्याच्यावर आणि एक दोन ते तीन मिनिटं आहे ना कमी आगेवर वाफेवरती त्यांना शिजवूया. तर ऑलमोस्ट दोन ते तीन मिनिटं झाली आहेत, फ्राय पॅनचा झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर मित्रांनो पाहू शकता आपले जे दम आलू आहेत ना खूप छान प्रकारे शिजल्यात, कुक झाल्यात. आता याच्यात काय करू, या स्टेजवर टाकूया चवीनुसार मीठ. मीठ सर्वात शेवटी टाकायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा गॅसचा फ्लेम बंद करू ना तर पूर्ण भाजीमध्ये मीठ आपला पसरेल दम आलू आणि एक स्वाद येईल चांगला. चवीनुसारच मीठ टाका. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला याच्यात जर ग्रेव्ही करायची असेल ना तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी ग्रेव्ही करणार नाही आहे, थोडं सुकं सुकंच ठेवणार आहे, कारण मसाल्यामध्ये जे आपले बटाटो आहेत ना फ्राय केलेले त्यांना एक चांगली अशी छानशी टेस्ट येईल. तर पाहू शकता एकदा रंगत खूप छान आहे. तर चला गॅसचा फ्लेम करूया बंद आणि ठेवूया असं दोन ते. तर मित्रांनो आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. जी आपण दम आलूची रेसिपी बनवली आहे ना ती एक किलो बटाटो घेतले होते, त्यांना बॉईल करून सर्व प्रकारे कशी काय प्रोसेस केली, कोणते मसाले वापरले, कांद्याची प्युरी, टोमॅटोची प्युरी, त्याचबरोबर आपले अख्खे मसाले, दही आणि जो बॅटर बनवला त्याच्यामध्ये बटाटे कसे काय प्रकारे प्रतिक्रिया तुमच्या सांगा कसे बनवली आणि तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा सांगा कमेंट करून. खूप छान अशी डिश आहे स्पायसी आणि मसालेदार बटाट्याची. तर एकदा पाहूया आणि तुम्ही टेस्ट करा, सर्व करून तुम्हाला मी दाखवतो आणि आनंद घ्या व्हिडिओचा. आणि आवडल्यास काय करायचं आहे माहिती आहे ना, तुम्ही व्हिडिओ तर पाहता पण सबस्क्राईब करत नाहीत, लाईक करत नाहीत. सबस्क्राईब करा, मोटिवेशन लेवल वाढते, सबस्क्राईब वाढवा. तुमच्यासाठी खूप छान छान अशा रेसिपीच्या डिशेस मी घेऊन येणार आहे. तर चला पाहूया एकदा कंडिशन आपल्या दम आलूची आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची मी रेसिपी. तर फ्राय पॅनचं झाकण हटवूया, गॅसचा फ्लेम केलाय बंद. तर एकदा रंगत पाहू शकता, आपले दम आलू जे आहेत खूप छान प्रकारे असे शिजले आहेत, मसालाही खूप छान प्रकारे लटपट झाला आहे, खूप सुंदर अशी डिश दिसते. तर एकदा नक्की बनवा, कमीत कमी साहित्यात बनवलेली डिश आहे आणि लहान मुलांसाठी ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडणारी डिश आहे. तर एकदा नक्की बनवा. तर चला सर्व करूया दम आलूची. तर मित्रांनो फायनली आपली जी दम आलूची डिश आहे ना रेडी झाली आहे, सर्व केली आहे मी. पाहू शकता बटाटो आणि त्याचबरोबर मसाले, ग्रेव्ही आणि टाकली आहे फ्रेश कोथिंबीर बारीक कापलेली. एकदा व्हिडिओ नक्की पहा, रेसिपी बनवा आणि आनंद घ्या. तर जे आपले बटाटो आहेत ना ते सुद्धा पाहू शकता छान प्रकारे शिजले आहेत, आधीच बॉइल्ड करून घेतलेले. बटाट्यांमध्ये एक छानसा असा फ्लेवर आला आहे. बटाट्यांना आपण तेलामध्ये आणि हळदीच्या आणि मिठामध्ये फ्राय केले होते. तर एकदा अवश्य नक्की बनवा आणि आनंद घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. Okay, bye.